ये
वा वा वा
तर ओपन कर.
वा, भारी वा.
गुड मॉर्निंग मंडळीनो. आता सकाळचे वाजलेले 10:30 आणि मी तर एक मस्तपैकी वस्तू घेवच्यासाठी आणि ती तुमका थोड्या वेळात दिसतली. त्या आधी मी मस्तपैकी ब्रेकफास्ट वगैरे करतोय. मित्रांका सुद्धा फोन केले दोन आणि तांकां वांगडा माझ्यासोबत घेवन जातले, पण त्याच्यातल्या एकान कॅन्सल कारण ताका अचानक काम येयला. तर एक मित्र माझ्या वांगडा येता, Aai baba तांकां सुद्धा व्हरतय, कारण ती वस्तू खूप म्हणजे वर्षापासून तुम्ही म्हणू शकता म्हाका घेवची होती आणि त्याच्या वेटिंगवरती मी होते भरपूर आणि तो आज टायम येयलो आणि ती वस्तू घेवच्यासाठी आम्ही आता थोड्या वेळातच चललो. तोपर्यंत कंटिन्यू व्हिडिओ बघित राहा, काय ती वस्तू तुमका थोड्या वेळातच दिसतली. कर तयारी कर, मस्तपैकी साडी बिडी नेस, जाऊया टिचूक टिचूक करून.
हो, तयारी करतो. मग जेवण मागे येऊन बघूया.
हा जेवण नंतर बघूया, चल ना तर जेवूया हॉटेलात थोडे.
जेवूया मग. हो, पैसे देवा माझ्या बाबा लक्ष्मी हारूक जातो, लक्ष्मी हारूक जातो ती व्यवस्थित मस्त पैकी बरी मजेत जातो हारूक लक्ष्मी माझ्या राजा सोन्या.
तयारी झाली, बाबा चप्पल शोधता. या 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 शोधी जा.
मोठा झालो हो.
मोठं नाही बरोबर आहे. जाऊच्या टायमाक पावसान गडबड केली. बाबा गेलो छत्री हाडूक.
हो, किती नको बाय, काढले टाका. बन्यान घालून ना घालू का काढू?
आई काय म्हणता, आई कशी आहे?
बरे बरे.
बरी आहे ना?
या फॅन हा तुझा?
हा.
हो, येऊन गेला ना.
नाही नाही,
साडी पाटण.
नाही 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 नाही. होय होय, पहिला व्हिडिओ केलेला ना तेव्हा.
त्यांची एकदा मी व्हिडिओ केली.
पहिलं पहिलं हिरो होतं.
नाही, व्हिडिओ करू दे ना करू, आम्हाला ऍक्च्युली द्यायचीच होती. आम्ही व्हिडिओ बघितलेले ना, त्याच्यामुळे आम्हाला द्यायचीच होती साडी.
हा हा
मग बरोबर आमचे ते व्हिडिओ शूटलाही आले, म्हटलं आईला काहीतरी देऊया म्हणून.
हा
असल्या हे बघ, असल्या कलरचे पिशवी आहेत बघ ते दिलेले.
हा हा, असले कलर.
हे बघ असले पिवळे असले पिशवी आहेत ना,
हा हो, हे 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 हे.
होय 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 होय.
ते टीव्ही कडे लावलेली आहे तिकडे.
हा, ते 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 हा, बरी हा मग.
हा ते यांच्यानीच दिली या.
तेच विचारलं, साडी आवडली का म्हणून.
होय, आवडली.
चला तरी आत येते या.
मित्र हो आम्ही बघून गेलो,
हो, ते येऊन गेलेत मोबाईल वगैरे बघून.
आम्ही फोन वगैरे बघून गेलो. हा चल भाई दाखवते, फोन दाखवते.
हो,
हे बघ,
हा,
ह्यो बघू असलो सिल्वर असतलो.
हे बघ. हा हा हा, असं हात लावलं ना, हे बघ, असं हात लावलं.
बस आहे बस. असलो घेऊचो बाबू कळला बघ असलो.
हे बघ, हे जरा जवळ कॅमेरा करा.
बाबा खयचो आवडलो?
हा व्हाईट कलर, ब्लू कलर आणि ऑरेंज कोणता बघताय बघा.
यो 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 बरोबर आवडला.
व्हाईट सिल्वर कलर. हा मंडळीनो आता सर 3 कलर होते, व्हाईट, ऑरेंज आणि ब्ल्यू. तर आई आणि बाबाक सुद्धा व्हाईटच आवडलो. मोस्टली आई आमच्या ऑरेंज आवडता, भडक कलर आवडतात, पण आज व्हाईट घेऊया म्हणतात, कारण माका पण व्हाईटच आवडता, आधीच सांगलेलं आहे घराकडे.
वाईट
आणि आता आम्ही ह्यो अनबॉक्सिंग करतो, आईकडसूनच अनबॉक्सिंग करून घेऊया.
ह्योच घे तिला, ह्योच घे.
या ही फक्त ओढूच्या. ये ये
वा वा वा.
ओपन कर, काढतो फोन, उडायची ना बाहेर.
नाही नाही नाही.
धर असो हातात धर फोन, धर असो हातात धर फोन.
हां
आणि ही बट्टी ओढ एका हातान अशी हळू.
समजला.
टा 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 टा.
वा भारी. वा
ये.
वा भारी.
दाखय फोन, दाखय हातात धर, दाखय असं पुढे करून, कॅमेरा दाखय, कॅमेरा.
कसो कॅमेरा दाखव.
हा रे वा, म्हणजे बर्थडे ना हे तो केक येतो मोबाईलच बर्थडे.
वा सोमती बड्डे करता बाय बाय. ना केक हा मोबाईलाचो बड्डे. हा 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 हा.
वरती धर जरा, जरा वरती धर. जबरदस्त वाटता. मेन म्हणजे धडधडता सर, <laughs> कारण ह्यो जो फोन तुम्ही आता जो मी आता iPhone 13 वापरतोय त्याच्यानंतर आता डायरेक्ट 17 Pro घेतलंय. मधी माका सगळे मित्र विचारू होते की ते कशाक म्हणान घेणे नाही प्रो मॉडेल, तर ह्याच रिजन होता की आमका 17 Pro घेवचो होतो. काय शुभल्या शुभलो आणि मी आपलो येऊन येऊन बघित होतो खयचो बरो खयचो बरो. शेवटी आमचा थांबला 16 Pro वरती. 16 Pro आम्ही घेवचो म्हटलं तर म्हटलं आता नवीनच मॉडेल येयला लगेच, आता 4 पैसे जरा जास्त, पण <laughs> 4 पैसे नाही जास्तीत जास्त <laughs> म्हणून 17 Pro घेऊन टाकलो. आणि आज जबरदस्त होता. आणि SS वाल्यान आपले मॅडम प्रणिका ना प्रणिका आणि त्यांची पूर्ण टीमने मस्तपैकी स्वागत केल्याने ह्या माहीत नव्हता पताके बिताके एवढा होते, सेलिब्रेशन इतक्या मोठा असताना माहीत नव्हता, केक सुद्धा आणला नाही, केकचा सुद्धा काय माहीत नव्हता.
स्वागत केल्यानी.
अचानकच ठरला, म्हणजे जबरदस्त वाटला. आणि मेन म्हणजे आई आणि बाबा घाललोय. लास्ट टाइम आम्ही जेव्हा iPhone 13 घेतलो त्यावेळी फक्त शुभम आणि मी दोघांच जण येयलो.
तर आता सगळेजण येलो आणि Aai baba नंतर उद्या सकाळी तुम्ही गाडी घालशाल, आई आणि बाबा घालून ना ओपनिंगसाठी येदी मोठी वस्तू घेत आहे. तर thank you so much तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आमच्या मेहनतीने आज आम्ही iPhone 17 Pro घेऊ शकलो. <laughs> या ना तुम्ही पण या इथे व्हिडिओ.
होय होय, केक कट कर.
ये ओके, सगळ्यात पहिल्यांदा तुमकाच बरं येत आहे. पीस काढूया आणखी एक.
आणखी आणखी का काप त्यांका
मॅडम कांका बरया मॅडम त्यांच्या हस्ते झाला.
नाही तर तुम्ही तुम्ही करा.
हो ते सगळा या
मॅडम बरया हे बघा यावर थोडं थोडं होय बाय
हा
उडाव यांच्या बघूच
ये
तुका खा
मॅडम थांबा.
काढा.
मॅडम
मिक्सर लागलो.
जगणे
दोन वेळा रोवलं ना,
काय ता
चार्जर ना गावतो.
दोन वेळाच्या टायमात
चार्जर ना, ही वायरच गावतली फक्त.
हो कित लावू ही नुसती.
म्हणजे खरा म्हणजे त्यांच्यानी लोकांची गोरगरिबांची त्यांनी कामं केली, सगळी लोकांनी जाणून लोक
ही वायर नुसती म्हणजे याच्यासाठी गट्टो वेगळं घेऊ ना, तर आमच्याकडे चार्जर आहे त्या काही वायर लागतली, नाही तर सेपरेट घेऊ.
हा हा हो
घ्या घ्या तुम्ही खा
जेवण झालं
नको नको नको
घ्या,
कारण थोडे घेतो
तुम्ही घ्या. नको नको सगळ्यांनी घ्या या,
हे हेच घ्या, हेच घ्या.
घ्या तुम्ही सगळ्यांनी.
सगळ्यांनी तुम्ही घ्या. नको नको त्यांना नको नको खाला
आम्ही घेतोय, तुम्ही घ्या. एकच
तुम्ही सगळ्या स्टाफला वाढून टाक.
बाबा, खाला खाला
<laughs>
मासे नाही आज शनिवार.
खाला खाला पुरे.
हो शनिवार सगळा खात.
एक घ्या, एक घ्या ते.
नको एकच बस झाली पुरे.
होय झाला हा, म्हणून तुम्हाला दोघांमध्ये एक आणि इकडे ह्यांना घेऊन टाका.
होय होय
हा
हा असं करा, तेच सांगते.
चला हे घ्या.
हे घ्या, ते टिश्यू पेपर आहे ठेवलेले
तुम्ही कसं गोड तोंड केलात काय जरा आमका बरं, कारण फॅन फॉलोअर्समुळे आम्ही हो. <laughs>
2 मिनिटासाठी इलो, बरा नाही हा, सकाळपासून तब्येत जरा खराब आहे म्हणून येऊक नव्हते.
सिनेमॅटिक बघ किती आहे झूम
काय काम नाही हो, काय माहिती काय झालं पोटाला अचानक. सकाळपासून 1:15 डिसेंट्रीच लागली अजून.
3x होता. बाबाकडे कोण कोण गावले होत गजाली करता. आई जास्त फिरणार नाही, त्याच्यामुळे त्यांका फॅन्स आणि
म्हणजे आईचे फॉलोअर्स आहेत.
हा गाडी
हो
हा ते तुम्ही काढतात
आई आता वाडीसून येताना ना मार्केटमधून सगळी शाळेची पोरा बिरा बघतात. आई सांगता, आई सांगते तशीच बसान राहते या.
हो. आमचं नेचर आता
आई आपली
आता आले नाही शॉप मध्ये सुद्धा सगळे कस्टमर बघतात,
हे आता
हो
विचारतात.
सगळी वाटेत गावलेली सगळी.
कोण कोण कसे, कोण कोण येऊन बोलायला घाबरतात, म्हणजे वेगळं वाटतं त्यांना.
बरोबर तेच झालं मगाशी, मलाही 2-3 कस्टमर तेच विचारत होते. म्हटलं काय व्हिडिओला आले, म्हटलं नाही फोन घेतात म्हणून सांगितलं.
हा
ते नाही, ते ग्लास ते गेलं,
हा हा हा
गेला काढला नाही तर. हा हो 17 Pro
आईने घेतलं आता.
हो घेतलं, नवीन घेतलं.
आता त्याच्यात व्हिडिओ करा.
होय याच्यात बघूया आता.
दाखव बघ दाखवायचं का
हा ते
17 Pro box दाखव.
कणकवली दिले, कणकवली म्हटलं घर कणकवली.
बॉक्स ओपन आहे म्हणून मी काढत नाहीये, हळू काढा फक्त, कारण त्याला स्ट्रीप आता काढलेली आहे म्हणून.
होय चालेल.
येतो मग कधी
या या या.
चेडू चेडू चेडू
चल बाबा तुझी तब्येत होती सांभाळ.
तो फक्त तुमच्यासाठी आलाय, तो सुट्टीवर होता, त्याची तब्येत बरी नाही म्हणून.
हा
तर मंडळीनो एक नवीन फोनमध्ये सुद्धा आमका फोटो काढूचो रोल आमचो सगळ्यांचो, तो एक सुमती काढूक सांगतो, परत जरा मोबाईल काढूचो लागलो. हे नवीन फोनमध्ये एक फोटो काढ सर्वेश, नवीन फोनमध्ये आमचा एक फोटो काढ.
हा
होय होय होय. तर मंडळीनो नवीन फोनमध्ये एक फोटो काढतो मस्तपैकी, आणि एक पहिलोच फोटो तो राहतो सुरुवातीकच.
ए
काय हो आम
अच्छा काढ काढ, तुझा एक काढ पहिला.
चल
काढा.
काढ काढ काढ, चल ये, चल जाऊया जेवूया.
जेवूया.
Thank you thank you thank you thank you. मजा येता असं म्हटलं की आमका पावर येता म्हणून आम्ही आणखी बरे करतो.
मजा येते.
वाटतं ताकद ह्याच मेन आपले लाईफ देणार, आपले लाईफ करणारे माणूस आमचे खूप खूप पुढे शेअर करू लागा आपल्या माणूस सगळ्यांना हे करा.
असेच करा, शेअर करा, लाईक करा, सगळं करा.
आता तर एक रिपोस्ट म्हणून बटन दिला बघा नवीन, असे बाण कसे होते खालती, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यामुळे काय आता माहिती आहे तुमच्या आजूबाजूच्या लोकांपर्यंत पोहोचता व्हिडिओ. शेअर करूची गरज नाही मग, त्याच्यावर हात लायलो ना का रिपोस्ट जाता व्हिडिओ.
ते दोन बाण असतात ते.
हा म्हणजे तुमच्या मित्रांका बी दिसतो ऑटोमॅटिक. ता करा. आता माका काय माहित ना, आता माका आता कालच कळला. चला जे त्याला
तुमची बरी मान सगळी.
चला जेवूया
हा तुमची बरी आहेत ना सगळी Family? हा चला, thank you.
चला काय ता टिकला बिकला सगळा.
हा हा त्यातला त्यातला
टिकला टिकला टिकला.
हो त्यातला. आणि एकाच माझ्या एका जिल्हा ह्या
व्हेज मध्ये काय बरा तिखट.
तिखट मग मिक्स व्हेज देऊ कोल्हापुरी?
होय होय
तिखट पाहिजे ना?
खूपच तिखट नको
ये बरोबर दितले,
अरे बाबा तुका नाही तुझा घर
बरोबर दितले. आणि काय रोटी
अपडेटानंतर तसं थोडा थोडा ह्या झाला आहे.
Sawantwadi बरं आहे ना?
माणसा द्यायची हा असं लहान पोह असं कधी येलो सगळ्या गेटार असतात
वा वा, बरा गेला. चांगली गोष्ट आहे, त्याका गरज होती त्या मोबाईलाची.
आणि आता जेवण बिन
तेव्हाच माका सांगले ते
होय होय.
कमी पडा काहीतरी ना
काय ठरवलं
तू जेवलंय ना?
जरा, क्वालिटी कमीच आहे
नाही नाही, अरे
तू जेवलं जेवलंय मानस तू?
ती.
ही दोन माणसं असताना तू क्वालिटी तुका कमी होत असं वाटता?
मेन माणूस
हा, ही दोन माणसं सोबत असताना
कितके दिवस येते बाबा त्या तुका
बाबा आता कधी ये बाबा, आमची गाडी ठोकली आहे माझ्या बाबा, प्रत्येकाक सांगतो.
येऊन जाईल जा कधी?
कधी येतात? आली किती 2 वर्ष आली ना,
2 वर्ष झाली.
2-3 वर्षा,
2 वर्ष झाली. नाही आता
आणि
2 वर्षा पुरी
येतोय,
यंदा आम्ही तरी कुठे येत नाही
झाली.
आता
या ना.
कार्यक्रमात.
बायकोक घेऊन येतोय, चढवाक घेऊन येतोय, स्पेशल फोन कर.
सगळे आई आई आणि बाबा गावले ना
हा
होय मळगावात.
मळगाव माका.
होय होय. नाही, पुढच्या वर्षी नक्की आमंत्रण देतो
आता घर असा समोर हा बघ.
हा हो, जेजूवर बोलले का खूप भरान येता.
तुमका, म्हणजे काय बरं आहे.
तुमचाच गुण काय कोणही फॅन फॉलोवर इलो ना तर ते का तुम्ही ओळखता, ते आता प्रत्येकान बघितलेलं नसतं ना, आता सगळ्यांका विचारित असता.
खूप बरं वाटता. तुझी आठवण काढतोय मला. होय होय, तुका इतकं जीव लागलो.
आणि तो व्हिडिओ परत परत लावून सांगता स्टेजवर. तुम्ही मी पिन करून ठेवलेलो आहे बघा इंस्टाग्रामवरती
होय होय होय, बघितलंय.
हा
तुमचं, तो ते का व्ह्यू वाढत असतात रोज बाय बाय.
हा हा.
आता ते कसं काय थांबलं?
बघल्या
बघलं
बघले.
माका,
हेंका हो गावता कधीतरी, ही गावना ना.
हो
माका बळाकल्या त्या गाडयेत आणि त्या गण्यान गाडी थांबवली तर
बघ आई <laughs> आता आम्ही तडे नेलो आता बघल्या तर हे सर थांबल्यात तुका म्या पहिलं वळखाक नाही करा.
बाकी बरा
मग हे शाळेत जाता झाली झाली
नाही गे, 2 वर्ष परवा दिवशी वाढदिवस
ना
आई आणि बरी आहेत मा
होय बरी
वाढदिवस होता. हा.
तडे बहिणीकडे हल्ली गेले काय ना.
होय तर.
हो.
लाय परत पूजा कर, माझ्या आधी करून मोकळी झालं. व्हिडिओ काढूचो होतो आपणाक.
आता कर ना मी अशी जगली लाईफ.
काहीतरी पेढे हाडू आहे ते आता नंतर हाडूया.
माझी लक्ष्मी यशस्वी हो.
कसा वाटता बाबा? आवडलो फोन?
बरं बरं दिसतं, बरं दिसतं,
आवडलो फोन?
हय जे माझे बाबा सांगलेल्या पद्धतीत सांगान गेलो इल्या पुरे म्हणून वस्तू आमची इली जाग्यार
मस्त आवडलं काम झाला माझ्या राजा सांगलेल्या पद्धतीत सगळा व्यवस्थित काम झाला. जाग्या दिली आणि सगळा व्यवस्थित झाला.
आणि काय सगळा व्यवस्थित सगळा खुश केक बीक केल्याने सगळा खूप सन्मान केल्याने मस्त असा कोणता करून असा करणारी तुम्हीच, आम्ही नाही, सगळा तुम्हीच करून घेतले आणि बऱ्याने व्यवस्थित चला रील व्यवस्थित दी आणि बरे हिडवर हिडवो येऊन चार पैसे हातात जमा जाऊन.
सगळा मस्त केल्याने सन्मान तुम्हीच दिला. तुम्ही हाकेक धावले सगळे लक्ष्मी गणपती शंभू माझ्यो सगळे सगळे हाकेक धावल्या आणि व्यवस्थित कार्य ह्या बरोबर मस्तपैकी काम झाला त्याचा.
होय होय. म्हणजे लक्ष्मीचो सातेरीच्या मंदिरातलो सातेरीच्या
आणि लक्ष्मी इली घरात, लक्ष्मी
आग्नेवाडीचो होतो.
आंगणेवाडी, हा म्हणजे आंगणेवाडीच म्हणजे देवी त्या म्हणजे तो सुद्धा नारळ इलो, हा नारळ येवचो आणि ह्या वस्तू सगळ्या इले परत ही सर.
लक्ष्मी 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 म्हणजे बाबा
आणि तसं म्हणजे आंगणेवाडीचे तसेच व्यवस्थित चले आणि खूप रील जावनी माझ्या बाबा
चलात.
खूप रील मस्त झाली, खूप अजून पुढे जातो,
आणि खूप पुढे जावनी. अजून नाव तर गाजयला पण अजून ह्याच्या पुढे जावनी.
अजून खूप वाढले, खुश खुश जातात.
सगळे भक्तुशीने खूप खुश आहात आणि गोड तोंड तुझा करतलो अजून.
आणि अरे वा मस्त फोन, वा भारीतलो, वा मस्त, व्हेरी गुड.
तर मंडळी घराकडे आम्ही मोबाईल घेऊन इलो आणि SS Sawantwadi, SS mobile Sawantwadi थंयसरच घेतलो, कारण ह्यो जो 13 फोन हा तो पण आम्ही थंयच घेतलेलो आणि थंयसून माझी जर्नी स्टार्ट जाल्ली. माझे 0 फॉलोवर होते. म्हाका माहीत होता की iPhone घेतल्यानंतर मी काहीतरी ग्रो करतलो, कारण माझ्याकडे फक्त क्वालिटी, कारण व्हिडिओ क्वालिटी फक्त म्हाका कमी पडत होती, कंटेंट बिंटेंट माझ्याकडे सगळा होता, एडिटिंग पण म्हाका येव होता, नाही जरी इला तरी माझ्याकडे शिकायची तयारी होती, पण तीच तो क्वालिटीसाठी म्हाका एखादो फोन लागतलो आणि म्हाका फोन तर अँड्रॉइड नको होतो, iPhoneच घेवचो होतो. आणि मी iPhone EMI वरती घेतलेले फक्त 15,000 रुपयाक आणि बाकीचे पैसे थोडे शुभमान दिले आणि एका मैत्रिणीन पण दिले आणि टोटल 25,000 करून आम्ही ह्यो 13 फोन घेतलेलो. आणि आता जो आहा तो 17 Pro आहा, तेका असं काय म्हाका करूची गरज पडना नाही, कारण मी फुल मेहनत केले 2.5 ते 3 वर्षां आणि तो फोन घेवंक शकलोय. आणि तुमका जर घेवचो असला तर कारणाशिवाय उगाच घेऊ नको, ह्याच मी तुमका सांगतले, उगाच कारणाशिवाय अजिबात घेऊ नको. काहीतरी कारण असला, तुमका जर शूटिंग वगैरे करूची असली, प्री वेडिंग शूट वगैरे, त्याच्यासाठी तुम्ही घेऊ शकताय, कारण त्याका कॅमेरा जबरदस्त आणि कॅमेरासाठी माका 3 ते 4 लाख रुपये खर्च होतो, पण मी या इतके इन्व्हेस्ट करूच्या पेक्षा म्हटलं एक फोनच घेऊया, खंयसर बसले बसले माका एडिटिंग करू शकते मी, म्हणून तो फोन घेतलोय. तुम्ही सुद्धा खूप मेहनत करा, तुमका सुद्धा असो फोन घेऊन गावतलो. शो ऑफ करूच्यासाठी तो फोन घेऊ नको, तिचीच किंमत 70 ते 80 हजार आउट ऑफ कंट्री, तर तोच फोन हयसर तुमका गावता 1,35,000. त्याच्यामुळे उगाच नको थोडे इन्व्हेस्ट करू नको, जी गरज हा वस्तू तीच तुम्ही घ्या आणि पुढील आयुष्यात तुमका त्या काही करूचा तर तुम्ही करून दाखया. तर धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघल्याबद्दल आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या या सपोर्टमुळे, प्रेमामुळे आज मी ही गोष्ट घेऊ शकलो आहे. खूप खूप thank you, खूप खूप धन्यवाद आमच्या तिघांकडून. Thank you.